प्रेम हे आंधळं असतं या म्हणीप्रमाणे शेवटचं प्रेम या स्टोरीला म्हणता येईल. तारीख चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस, लोकेशन लोणावळा, महाराष्ट्र. चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस व्हॅलेंटाईन डे. चौदा फेब्रुवारी म्हटल्यानंतर सगळ्यांना माहीतच आहे. लोणावळ्यातील हे एक प्रायव्हेट रिसॉर्टमध्ये अनुराग आणि कावेरी एकत्र आले होते. कॉलेजमधून सुरू झालेलं त्यांचं प्रेम पाच वर्ष टिकलं होतं. त्या दिवशी अनुराग चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला प्रपोज करणार होता. संध्याकाळी दोघं रिसॉर्टच्या साईडला बसले होते. अनुरागने तिला रिंग दिली होती, पण तेवढ्यात कावेरीच्या फोनवर एक मेसेज आला होता. तिनं तो पटकन लपवला, पण अनुरागच्या नजरेतून तो सुटला नाही. त्याने ते सगळं पाहिलं होतं. काय आहे ही स्टोरी, काय आहे ही घटना, आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर रात्री दोघं झोपले होते. जेवणानंतर त्या कॉटेजमध्ये परतले. अनुरागच्या मनात शंका होती, त्याची पाल चुकचुकली होती. कावेरी जेव्हा सकाळी आंघोळ करायला गेली तेव्हा अनुरागने तिचा फोन उघडला. तिला काही मेसेज एका व्यक्तीकडून आले होते आणि तो मेसेज होता, काम झालं की मला कॉल कर. अनुराग हादरून गेला होता. त्याचं प्रेम होतं की फसवणूक होती यात तो अडकला होता. त्याला वाटलं ती फक्त त्याच्यावर प्रेम करते, पण त्या मेसेजमधून काहीतरी वेगळंच सुरू होतं असं दिसलं होतं. रात्री दोन वाजता रिसॉर्टच्या सी सी टी व्हीमध्ये दिसलं होतं की कावेरी रिसॉर्टमधून बाहेर गेली होती आणि अनुराग तिच्या मागे गेला होता. आणि रिसॉर्टच्या जंगलात त्यांनी पाहिलं, कावेरी एका अनोळखी माणसाशी भेटत होती. त्यांच्याच पैशांची देवाणघेवाण सुरू होती. अनुरागने समोर जाऊन विचारलं, कावेरी हे काय चाललंय? कावेरीने शांतपणे पाहिलं आणि त्या माणसाकडे इशारा केला. त्या माणसाने बंदूक काढली. सॉरी अनुराग, मला फक्त तुझ्या नावावर प्रॉपर्टी हवी होती, मी तुला प्रेम केलं नाही. एक गोळी झाडली आणि अनुराग जमिनीवर कोसळला. तर पोलिसांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये रिपोर्ट लिहिला गेला. लोणावळ्याच्या जंगलात एक मृतदेह सापडला. पुढे तपासात कावेरीला अटक केली आणि अनुरागचा विश्वासघात करून त्याच्या मालमत्तेसाठी कट रचला होता. याचा शेवट प्रेमातला जो विश्वासघात असतो, जेव्हा गुन्ह्याने साधन बनतो तेव्हा प्रेमाची हत्या होते. यातून असंच आपल्याला शिकायला भेटतं. तर तुम्हाला कशी वाटली स्टोरी तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन स्टोरीसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.